डोंगर दरीत वसलेले हे निसर्गरम्य मंदिर म्हणजेच सिद्धेश्वर महादेव मंदिर. पारनेर तालुक्यातील अतिशय सुंदर हे मंदिर आपल्याला पारनेरपासून 5 किलोमीटर अंतरावरती असल्याचे पाहायला भेटते. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवणार आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत आमच्यासोबत असेच राहा.
रामकृष्ण हरी मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत पारनेरमधील सिद्धेश्वरवाडी या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर पाहण्यासाठी. तर अतिशय प्राचीन असं निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर पाहूया हे मंदिर कसं आहे हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये. अतिशय सुंदर आणि स्वच्छ असा हा मंदिराचा परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. तर चला मंडळींनो, जाऊया आता मंदिरामध्ये आपण दर्शन घेण्यासाठी.
मंदिराकडे जाणारा हा पूर्वीचा पायरी मार्ग. या मार्गाने जात असताना आपल्याला डाव्या हाताला एक मंदिर परिसरामध्ये पाण्याचे कुंड या ठिकाणी असल्याचे पाहायला भेटते. मंदिर परिसरामध्येच आपल्याला नव्याने बांधण्यात आलेले हे एक छोटे मंदिर पाहायला भेटते. तर मुख्य मंदिराचे हे गायमुख देखील आपल्याला या ठिकाणी दिसून येते. मराठ्यांनी वसईच्या विजयानंतर पोर्तुगीजांच्या ज्या घंटा होत्या त्या घंटा आपल्यासोबत आणल्या होत्या. त्यातीलच एक घंटा या मंदिर परिसरामध्ये बसवण्यात आली आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर नंदी मंडपामध्ये आपल्याला एक सुंदर आणि कोरीव नक्षीकाम केलेल्या नंदीची भव्य अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी असल्याचे पाहायला भेटते.
प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सभामंडपामध्ये एक कासवाची दगडी मूर्ती पाहायला भेटते. तसेच या सभामंडपाचे छत म्हणजे अतिशय सुंदर असं गोलाकार घुमट असल्याचं दिसत आहे. मंदिराचे गर्भगृह हे सभामंडपापेक्षा खोलवर भागामध्ये आहे आणि या गर्भगृहामध्ये भव्य अशी आपल्याला शंकर महादेवांची पिंड या ठिकाणी असल्याचे दिसत आहे. हा आहे मंदिराचा बाह्य भाग. या ठिकाणी आपल्याला काही प्राचीन मूर्त्या देखील पाहायला भेटतात. या मूर्त्या पाहिल्यानंतर हे मूळ मंदिर यादवकालीन असल्याचा अंदाज आपल्याला येतो. त्यानंतर या मंदिराचा पेशवे काळामध्ये जीर्णोद्धार झाल्याचं या ठिकाणी आपल्याला माहिती मिळते. मंदिराच्या बाजूलाच एक खोलवर दरी या ठिकाणी आहे. या दरीच्या मार्गावरती आपल्याला एक गुहेमध्ये पुन्हा एक छोटे महादेव मंदिर पाहायला भेटते. या मंदिरामध्ये एक शंकर महादेवांची पिंड असून समोर आपल्याला एक छोटा नंदी देखील असल्याचे या ठिकाणी दिसून येते. बाजूलाच आपल्याला अतिशय सुंदर अशी ही खोलवर दरी या ठिकाणी पाहायला भेटते. ही दरी पाहून झाल्यानंतर आत्ता आपण जाणार आहोत मंदिर परिसरामध्येच असणारे भुयारातील शंकर महादेव यांचे मंदिर पाहण्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर हे आहे मंदिर परिसरामधील भुयारात असणारे शंकर महादेव यांचे मंदिर. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अतिशय प्राचीन असं दगडी बांधकाम केलेलं एक छोटंसं मंदिर पाहायला भेटतं. हे मंदिर अतिशय खोलवर भागात असून या ठिकाणी सुद्धा आपल्याला शंकर महादेवांची पिंड आणि बाजूलाच एक नंदी असल्याचं या ठिकाणी दिसून येते. आणि अतिशय मजबूत असं हे मंदिराचं बांधकाम आजही सुस्थितीमध्ये असल्याचं या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटते.
आत्ता आपण जाणार आहोत एक सुंदर अशी पुष्करणी पाहण्यासाठी आणि त्याच बाजूला असणारं विठ्ठल रखुमाई मंदिर हे देखील आता आपण पाहणार आहोत.
तर मंडळींनो, पाठीमागच्या साईडला एक आपल्याला पुष्करणी पाहायला भेटते. तर त्याच ठिकाणी आता आपण निघालेलो आहोत. तर चला मंडळींनो, ही पुष्करणी कशी आहे ते पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
मंडळींनो, पावसाळा सुरू झाला आहे, परंतु ह्या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी असते, त्यामुळे ही पुष्करणी अजूनही पाण्याने भरलेली आपल्याला दिसत नाही. ही पुष्करणी जर पाण्याने भरल्यानंतर आपण हे ठिकाण जर पाहिलं तर अतिशय सुंदर अशी ही पुष्करणी आपल्याला पाण्याने भरल्यानंतर दिसून येते. आणि याच पुष्करणीच्या बाजूला आपल्याला एक धर्मशाळा देखील पाहायला भेटते. म्हणजेच श्रावण महिन्यामध्ये पूर्वी या ठिकाणी जे भाविक भक्त येत असत त्यांना थांबण्यासाठी असणारी ही जागा म्हणजेच धर्मशाळा होय. आणि याच धर्मशाळेच्या मध्ये आपल्याला एक विठ्ठल रखुमाई मंदिर असल्याचे पाहायला भेटते. तर आत्ता आपण जाऊया विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये आणि तेथे जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेऊया.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो पारनेर तालुक्यातील सिद्धेश्वरवाडी येथील सिद्धेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. तर संपूर्ण मंदिर आणि परिसराचे चित्रीकरण आपण आपल्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.